हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ते छान बारीक अशा हे तुकडे करून घेतलेले आहेत. ते पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा. ते इथे मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे. पाहू शकता मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला हे शेंगा पाण्यामध्ये टाकून द्यायच्यात आणि थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्यात, अगदी थोड्या. तर इथे मी कढई ठेवलेली आहे बघा, कढईमध्ये मी तेल थोडंसं टाकून घेते. तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचेत. शेंगदाणे आपले छान हलवून घ्यायचेत बघा, ह्या अशा पद्धतीने. शेंगदाणे कच्चे टाकले की भाजीला टेस्ट येत नाही चांगली, त्याच्यामुळे आपल्याला शेंगदाणे भाजून टाकायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, शेंगदाणे आपले भाजलेले आहेत चांगले. तर आपले शेंगदाणे आपण सर्व काढून घेऊया आता. त्याच्यानंतर आपल्याला सुकं खोबरं मी घेतलं होतं थोडंसं, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ते पण छान परतून घ्यायचे आपल्याला. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपल्याला छान हे खोबरं भाजून घ्यायचे बघा तेलावर. मी मागं पण शेवग्याची रेसिपी टाकली होती. खोबरं पण आपले छान बघा परातले, ते काढून घेऊया आता. कोणाला कोणाला शेवग्याची भाजी आवडती मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला नक्की सांगा. तर बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाला मी सर्व शेंगदाणे आणि खोबरं टाकून दिले. त्याचबरोबर मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडंसं अद्रक पण घेतलं आहे आणि कोथिंबीर. तर हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची ह्याची. पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक पेस्ट झालेली आहे आपली. तर आता आपण काय करायचं आहे, हे साईडला ठेवूया. तर इथं मी फोडणीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टमाटा कट करून घेतला आहे बारीक आणि एक छोटा उभा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. पाहू शकतो आपण शेंगा आपल्या झाल्यात का आपण बघूया.
नॉर्मल आपल्याला थोडेसे जरा हे वाटतात, तर थोडा वेळ आपण 2 मिनटं परत ठेवूया. पाहू शकता मैत्रिणी, शेंग आपली जरा शिजली आपल्याला थोडी, तर आता ही काढून आपण आता कढई ठेवूया. कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते, कारण पहिलं तेल होतं त्याच्यात मसाल्याचं. तेल आपलं बघा गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली ना की जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण छान फुललं ना की कढीपत्ता टाकून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर मी बारीक एक कांदा घेतला होता कट करून, तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर हे छान आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मी एक टमाटा घेतला होता बारीक कट करून, तो पण ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. टमाटा पण आपल्याला छान हलवून घ्यायचा आहे बघा मैत्रिणींनो. टमाटा आणि कांदा आपला छान परतलेला आहे, त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. त्याच्यानंतर मी इथे मसाले घेतलेत, 1 चमचा धना पावडर घेतली, 1 चमचा कांदा मसाला, लाल तिखट घेतले, थोडी हळद घेतली आणि किचन किंग मसाला घेतला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला छान हे परतून घ्यायचे बघा. जे मी वाटलेला मसाला होता मिक्सरमध्ये तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे सर्व आपल्याला एकदा छान परत हलवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते ह्याच्यामध्ये टाकून दिले बघा आणि हे सर्व एकदा परत एकदा मिक्स करायचे आपल्याला. मसाला छान परतून द्यायचा आहे तेलावर. आपल्या मसाल्याला तेल सुटस्तवर छान परतायचं आहे बघा. मसाला आपला छान परतलेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला हे शेवग्याच्या शेंगा ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्यात आणि हे छान एकदा हलवून घ्यायचे बघा. आपण भाजी जास्त पातळ नाही करणार, ही लपथपीतच भाजी करणार आहे. खूपच छान लागते शेवग्याची भाजी, तुम्ही नक्की करीत जा आणि माझी रेसिपी ही कशी वाटली मला नक्की सांगा शेवग्याची.
लागण असंच आपण पाणी टाकूया. सर्व भाजी हलवल्याच्या नंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा ह्याच्यात. आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. आपण पहिली पण कोथिंबीर टाकली होती. हे सर्व एकदा परत एकदा हलवून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, भाजी आपली झालेली आहे, ही छान झाली बघा मस्त. तर माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.